तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. मकर संक्रांती स्पेशल आज आपण बनवलेली आहे इथे tilachi chikki बनवलेली आहे. ती एकदम छान झालेली आहे, मस्त अशी कुरकुरीत अशी अगदी बाजारात मिळते तशी. चला तर मग वेळ वाया न घालवता याची रेसिपी बघूया. til chikki बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे हे चिक्कीचं गुळच घेतलेलं आहे. चिक्की बनवण्यासाठी ना चिक्कीचं गुळच घ्यायचं, मग आपली चिक्की ना छान होते. हे मी घेतलेली आहे अडीचशे ग्राम एवढं चिक्कीचं गुळ घेतलेलं आहे आणि अडीचशे ग्राम एवढे हे मी गावरान तीळ घेतलेले आहेत. गावठी तीळ असतात जे, पॉलिशवाले तीळ नाही आहेत, साधे तीळ आहेत. पॉलिशवाले तीळ पण तुम्ही घेऊ शकता, पण हे तीळ ना या तिळाने छान होते, त्या तिळापेक्षा हे तीळ खूप छान असतात. तर मी हे तीळ घेतलेले आहेत अडीचशे ग्राम एवढे सेम घ्यायचे आहेत. अडीचशे ग्राम आपल्या जर तीळ असतील तर अडीचशे ग्राम आपल्याला घ्यायचे आहेत गूळ. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडंसं पाणी लागणार आहे, तूप लागणार आहे एक ते दोन टेबलस्पून एवढं, आणि त्याच्यानंतर बेकिंग सोडा लागणार आहे थोडासा वन फोर टी एस पी एवढं, कारण आपण आहे ना जी चिक्की बनवणार आहोत ती एकदम कमर्शियल बनवणार आहोत. ती चिक्की तुम्ही सेल पण करू शकता, एवढी छान चिक्की होते. बाहेर जी आपण विकत घेतो चिक्की मार्केटमध्ये, बाजारात आपल्याला जी मिळते विकत ती, तर ती तशी आपली चिक्की होणार आहे. तर त्यासाठी बेकिंग सोडा घातला ना तर की ती छानच होते एकदम मस्त चिक्की. तर मी बेकिंग सोडा पण घालणार आहे त्याच्यासाठी. आता काय करायचंय, थोडीशी मी पूर्वतयारी करून ठेवते, कारण आपण जेव्हा पाक बनवणार आहोत आणि त्याच्यामध्ये तीळ घालणार आहोत तर तेव्हा त्यावेळी पटकन आहे ना जे आपलं मिश्रण असणार तिळाचं ते आपल्याला ना लगेच ओतून आहे ना त्याला आपल्याला एक पोळी बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी हे घेतला, पण पोळपाट पण घेऊ शकता. तर मी हे थोडंसं तूप घेतलेलं आहे ह्याच्यावर आपला चॉपिंग बोर्ड असतो त्याच्या त्याला लावून घेते. आता हे तीळ आहेत ना ते आपल्याला चांगले ना भाजून घ्यायचे, कच्चे ठेवायचे नाही, चांगला असं तडतड तडतड आवाज यायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे ते. बघा छान आता तीळ बघा तुम्ही बघू शकता असे तडतड करायला लागले, छान असे भाजून झालेले आहेत. गॅस मी बंद करते आणि ढवळत राहायचे आपल्याला, नाहीतर काढून घ्यायचे. आणि पॅन जो आहे ना तो मी एकदम जाड तळाचा घेतलेला, भांडं जे आपल्याला घ्यायचे ते एकदम जाड तळाचं घ्यायचंय. तर हे बघा छान असे ना मस्त भाजलेले आहेत आपले तीळ.
आता हे मी ना काढून घेते, पॅनमध्ये असेच ठेवणार नाही. आपण ना पाक बनवून घेणार आहोत, त्याच्यासाठी हे मी गूळ आहे ना ते टाकते. थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. जो पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्यानेच मी दोन चमचे एवढं पाणी टाकते, म्हणजे कसं आपला गूळ आहे ना पटकन विरघळेल. या चमच्याने मी दोन चमचे एवढं पाणी घेणार आहे. हे बघा, एक आणि दोन. आणि एकदम मंद गॅसवरती आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. आणि एक ना पाक तयार करण्याचं एक पद्धत असते, आपल्याला पूर्णपणे पाक व्यवस्थित तयार झाला की नाही तो मी पुढे दाखवते तुम्हाला. पाक कितपत आपल्याला शिजवायचा आहे, कच्चा राहायला नको, कितपत आपल्याला चिक्कीसाठी हवा आहे गूळ, तर आपण ते पाण्यात टाकून आपण बघणार आहोत. तर बघा, पाणी टाकल्याबरोबर हा लगेच असा वितळलेला आहे. आता हे बघा, गूळ पूर्णपणे वितळला आहे आणि फेस येतोय, बघू शकता. हा बघा फेस येतोय. आता हा चांगला आपल्याला शिजवायचा आहे. शिजवून आहे ना म्हणजे पाक एक तयार करायचा आहे. मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आपल्याला दोन ते तीन वेळा याची वॉटर टेस्ट करायची आहे. पाण्यात टाकायचं आहे पाक आणि बघायचं आहे आपल्याला की पाक तयार झाला की नाही तर, आणि सतत ढवळत राहायचंय. थोडासा टाकून साईडला ठेवते, तोपर्यंत ढवळत राहणार आहे मी. आपण पाण्यात टाकलेला जो पाक आहे ना तो मी काढते. हा बघा, तर हा ना एकदम असं ना चिकट असा च्विंगम सारखा झालेला आहे, जेली टाईप. हा बघा, बघू शकता. तर असा पाक आपल्याला नको आहे. आणि हा पाक जो आता होतोय ना तर तुम्ही बघू शकता थोडा थोडा हळूहळू ना त्याचा रंग बदली होतोय आणि फेस आहे ना त्याला जास्त प्रमाणामध्ये सुटतोय, येतोय फेस पण त्याला, म्हणजे आपला पाक जो आहे ना तो थोडा तयार होतोय. दोन मिनिटासाठी जो टाकलेला होता ना पाक तो बघा जरासं काढून बघते तर थोडासा चिकट झालेला आहे, तो सुटत नाहीये, म्हणजे कसं आपला पाक तयार होत आलेला आहे. हा बघा, बघू शकता तुम्ही, म्हणजे हा पाक आता पूर्णपणे आणि तयार होतोय. आता मी थोडीशी गॅस फास्ट केली आहे, सतत ढवळते आणि आता आपल्याला टाकून बघायचं आहे.
आता जे आपल्याला काम करायचं आहे ना ते एकदम फास्ट काम करायचंय. रंगही याचा चेंज होतो असं एकदम पूर्ण. तर आता टाकते मी. आता आपला पाक आहे ना पूर्णपणे तयार झालेला आहे. हा बघा हा पाक आता मी काढलं आणि आवाज बघा, असा आवाज यायला पाहिजे टणक असा, म्हणजे आपला पाक हा तयार झालेला आहे. आता बघा हा पाक तयार झालेला आहे. आवाज बघा पूर्ण एकदम कडक आवाज येतोय असा टाकल्यावरती, म्हणजे समजायचंय की आपला हा पाक तयार झालेला आहे. हा बघा तुटला पण. आता आपल्याला ना पटकन याच्यामध्ये टाकायचं आहे baking powder, sorry baking soda टाकायचा आहे थोडासा, one eight T S P एवढा, one eight T S P एवढं. याने कसं आपली ही चासणी आहे ना ती पूर्णपणे अशी फुलेल आता. आणि थोडंसं आपल्याला तूप पण टाकायचंय एक चमचा एवढं सोबतच. आता आपल्याला जे काम करायचंय ते एकदम फास्टमध्ये करायचंय. इथे मी तीळ पण घेतलेले आहे साईडला. बेकिंग सोडा टाकल्यावर बघा पूर्ण जी आपली गुळाची चासणी आहे ना, आपण जो गुळाचा पाक बनवलेला आहे तो पूर्णपणे हा बघा कसा फुलतोय. याने कसे आपली चिक्की आहे ना ती होणार पूर्णपणे एकदम. आता पटका फटाफट ढवळायचंय एकदम. तुम्हाला जर वेलची पावडर हवी असेल तर वेलची पावडर पण तुम्ही टाकू शकता. बंद करते मी गॅस. आता आपल्याला ना हे मिश्रण आहे ना ते ह्या बोर्डवरती टाकून घ्यायचंय पटकन, गरम गरम असतानाच. आणि पटकन आपल्याला पसरवून घेऊन चारी बाजूने पसरवायचंय व्यवस्थित. आणि लाटणीने थोडंसं व्यवस्थित छान असं प्रेस करून घ्यायचं आपल्याला, की गरम गरम असतानाच आपल्याला त्याला मार्किंग करून घ्यायची आहे. हे मी पिझ्झा कटर घेतलेलं आहे.
पूर्ण आतपर्यंत कटिंग करून घ्यायची आपल्याला. सुगंध खूप छान येतोय. आपण तिळाचे कोणताही पदार्थ केला ना त्याचा सुगंध ना खूप छान येतो. वेलची पावडर हवी तर तुम्ही टाकली तरी चालेल, मी टाकली नाही, टाकली तर अजून छान मस्त चिक्की होते आपली. आता मी याच्यानं जसे आपल्याला हवी आहेत पीस तसे आतपर्यंत आपल्याला करून घ्यायचंय. वड्या तुम्हाला कशा हव्या आहेत तशा. थोडंसं थंड व्हायला द्यायचंय आणि लगेच मग आपल्याला काढून घ्यायचंय ते. ही बघा आता आपली ना हे मी थंड झालेलं आहे काढून घेते. हे साईडचं आहे ते काढलंय. हे बघा किती छान अशी मस्त कुरकुरीत एकदम झालेली आहे. आवाज ऐकू शकता तुम्ही. अजूनही गरमच आहे तसं, पण मी आता काढून घेते चिक्क्या आपल्या किती. आणि त्याला ना मस्त अशी शायनिंग पण आलेली आहे. अलगद असे ना काढून घ्यायचंय ते एक एक चिक्की. हे बघा गरम आहे अजून, थंड पूर्णपणे व्हायला पाहिजे. मी आता गरम गरम याच्यामध्ये आता काढते, थोडंसं अजून थंड व्हायला देते. गरम आहे त्याच्यामुळे कसं तार निघते त्याची, तर एवढं गरम आपल्याला नको आहे. म्हणजे थोडंसं गरम आहे, हाताला थोडंसं गरम लागतंय कोमट असं, तर तेवढं नको आहे आपल्याला. तरी पण आपलं एकदम छान अशी कुरकुरीत झालेली आहे. थोडंसं आणखी पाच मिनिटासाठी मी थंड करते. पूर्णपणे थंड झाल्यानंतर म्हणजे हाताला अजिबात चटका लागायला नको, थोडंसंही कोमट असं लागायला नको, कारण अशी ना तार नाही तर अशी, हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून हे केलंय. हे बघा तार नाही तर आपली ना अशी निघून येते. तर मी आता थंड झालेलं आहे पूर्णपणे, आता मी काढून घेते. हे बघा चकाकी पण किती छान आलेली आहे बघायला मस्त. अशा मी ना हे काढून घेते. तुम्हाला तर लाईटवरती कसं दिसतंय मला अंदाज नाहीये कॅमेऱ्यामध्ये, पण इथे प्रत्यक्षामध्ये खूप चकाकी आहे. सगळ्या वड्या मी काढून घेतलेल्या आहेत. चिक्की तयार झालेली आहे आपली. ही बघा छान अशी मस्त मस्त अशी एक चकाकी पण आलेली आहे. एक मी तोडून पण दाखवते तुम्हाला.
हे सगळे अख्खे आहेत, मला फोटो सेशन पण करायचंय. ही बघा एकदम अशी कुरकुरीत झालेली आहे. कुडकुडीत म्हणतात, कुरकुरीत म्हणतात, तुम्ही काय म्हणत असाल ते. एकदम कुडकुडीत असते ना, कडक एकदम, तशी झालेली आहे छान अशी. खाऊन पण दाखवते तुम्हाला. आता कॅमेऱ्यामध्ये आवाज कसा येतोय तुम्हाला ते मला समजत नाहीये, पण प्रत्यक्ष ही tilachi chikki तर नक्की जरूर ट्राय करून बघा तुम्ही. अगदी कमी साहित्यामध्ये अगदी मार्केटसारखी ही चिक्की तयार होते. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला जरूर सांगा. आणि जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.